नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर तूर बाजारामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. अमरावती असेल, अकोला असेल, नागपूर असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, महाराष्ट्रातील सर्व तुरीचे लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन आलो आहे. बघा, आता पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पावसाने शेतकऱ्यांचं नुकसान झालं, याचा फटका तूर पिकाला मोठ्या प्रमाणात बसलेला आहे. लवकरच शेतकऱ्यांसाठी सरकारने काहीतरी आर्थिक मदत जाहीर करणे गरजेचं आहे, कारण महाराष्ट्रामध्ये नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे, पावसामुळे, पूरजन्य परिस्थितीमुळे तुरीचे प्रचंड नुकसान झाले आहे. चला तर जाणून घेऊया याचा भविष्यात काय तुरीवरती परिणाम होणार आहे. आजचा तूर बाजारभाव लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. यामध्ये सरासरी बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि कुठे सर्वात जास्त बाजारभाव आहे हे पण बघणार आहोत. हिंगणघाट मार्केट 670 क्विंटल अवकाळी 6000 ते 6630 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केटमध्ये सरासरी दर 60 ते 66.3 रुपये हिंगणघाट या ठिकाणचा आजचा लेटेस्ट अपडेटेड रेट. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे महत्त्वाचं अकोला मार्केट 480 क्विंटल अवकाळी 6100 ते 6700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला शहरामध्ये सरासरी दर 61 ते 67 रुपये. अकोला येथील टॉप क्वालिटी आजचा तूर बाजार. मलकापूर तूर मार्केटमध्ये 1800 क्विंटल अवकाळी 5800 ते 6600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर तूर मार्केटमध्ये सरासरी दर 58 ते 66 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट नांदुरा तूर मार्केटमध्ये 690 क्विंटल अवकाळी 5800 ते 6500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नांदुरा येथील तूर मार्केटमध्ये आजचा तुरीचा बाजारभाव आहे. तसेच पुढील मार्केट दर्यापूर मार्केट 1407 क्विंटल अवकाळी 5000 ते 6450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दर्यापूर तूर मार्केट सरासरी दर 59 ते 64.5 रुपये दर्यापूर या ठिकाणचा बाजाराचा लेटेस्ट अपडेट. लातूर मार्केटचा विचार जर केला तर 648 क्विंटल अवकाळी 6000 ते 6660 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर या ठिकाणचा आजचा तूर मार्केट रेट आहे. सरासरी दर जो आहे 60 रुपये ते 66 रुपये आपल्याला दिसत आहे. चला तर बाकीच्या मार्केटची लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. सेनगाव 6050, नांदुरा 6400, बाबुळगाव 6300, दर्यापूर 6400, जालना 6700, माजलगाव 6300, बीड 6200, गेवराई 6400, परतूर 6200, देऊळगाव राजा 4800 रुपये, नागपूर 6300 रुपये, हिंगणघाट 6600 रुपये, मूर्तिजापूर 6500, मलकापूर 6500, सावनेर 6200 रुपये, लोणार 6200 रुपये, नांदुरा 6500 रुपये, बाबुळगाव 6300 रुपये, दर्यापूर 6400 रुपये, जालना 6700 रुपये, पैठण 6200 रुपये, अचलपूर 6400, मुरुम 6400, अकोला 6500 रुपये, अमरावती 6400 रुपये, चिखली 6200 रुपये प्रति क्विंटल आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट.